तर सर, तुम्ही पण तमाशा सम्राट आहात, तमाशात काम केलेले आहे, 20, 25, 30 वर्षाचा अनुभव आहे तुमचा. तर तुमचा पण एक तमाशा होता का?
मी 1990 पर्यंत नंदा पाटील पिंपळेकर, शिवराम बोरगावकर, रघुवीर खेडकर यांच्या तमाशा मंडळी काम केलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर 90मध्ये हसन शेख पाटीवाडीकर, संगीतरत्न शिवाजीराव ढवळपुरीकर असा आम्ही कंबाईनमध्ये तमाशा काढला.
हम्म.
तो 3 वर्ष तमाशा चालला आमचा.
कोणी कोणी?
संगीतरत्न शिवाजीराव ढवळपुरीकर आणि हसनभाई शेख पाटीवाडीकर असा बोर्ड तयार केला आणि अशा पद्धतीने आम्ही 3 वर्ष तमाशा चालवला.
हा. हा.
त्याच्यानंतर थोडंसं आमचं आर्थिक बजेट चुकलं, कमी पडलं, मग तो तमाशा मी बंद केला.
हा. हा. बंद केला. हा.
आणि बंद करून चंद्रकांत ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये तब्बल मी जवळजवळ 10-12 वर्षे कलावंत म्हणून काम केलं.
काम.
मग त्या ठिकाणी काम करत असताना भाऊंसारख्या, चंद्रकांत भाऊ म्हणजे तमाशा सृष्टीतील एक खूप मोठं नाव, दिग्गज व्यक्तिमत्व, हा मग सम्राट, आणि तशा एका महान माणसांच्या सहवासात मला 10 वर्ष 12 वर्ष मी का राहिलो.
हम्म.
हा, त्यांच्याकडून खूप काही मला घेण्यासारखं आलं. आज हसन शेख पाटीवाडीकर आहे, जर आज समजा बोलतोय, मग व्यवहारामध्ये वागतोय, ही फक्त चंद्रकांत भाऊंची मला देणं आहे, कारण त्यांनी मला खूप काही दिलं भाऊंनी.
तर नेमकी तुमचा तमाशा डबघाईस कशामुळे आला असन? अनेक तमाशे पण डबघाईस आहे, त्यात फडामध्ये जे पार्टनर असतो त्याच्यात काय आर्थिक व्यवहार सुरळीत होत नाही.
नाही, आता ही कारणं अंतस्थ ठेवायची असतात, ही कारणं काही रसिकांसमोर मांडायची नसतात.
हा. हा.
हा, ते आपल्या आपलंच ठेवायचं असतात. हा, की तुझ्यामुळे माझं नुकसान झालं आणि माझ्यामुळे तुझं नुकसान झालं, ते असं कधीच कुणी म्हणायचं नसतं. आर्थिक आमची घडी कोलमडली आणि त्याच्यामुळे तो तमाशा आमचा बंद पडला. पण नंतर आम्ही दोघं बी, शिवाजीराव ढवळपुरीकर आणि हसन शेख पाटीवाडीकर, दोघंही आम्ही परत चंद्रकांत भाऊंच्या तमाशात राहिलो, 12 वर्ष राहिलो.
पण याच्यामुळे पब्लिकनी तुमच्या तमाशा कलावंतातील अनेक लोकांनी तुमच्यावर टीका टिप्पणी केली असेलच ना?
हा, नाही मग आता शेवटी माणसं बोलतातच ना, काका काही समजा भाऊ काहीतरी कारणं लावतात, काही लावतात, परंतु का बंद पडला हे त्या दोनच माणसाला माहित असतं.
हम्म.
जो काय त्या गाडीचे जे काही चालक आहेत, गाडी का बंद पडली हे ड्रायव्हरला माहिती का प्रेक्षक आतमध्ये बसलेल्या प्रवाशांना माहिती, ड्रायव्हरलाच माहिती नाही यात काय बिघड झालाय काय नाही, तोच सांगू शकतो, प्रवासी सांगू शकत नाही. तसं आमचा तमाशा बंद काय झाला हे आम्ही सांगू शकतो, बाकीचे कलावंत सांगू शकत नाहीत.
मग आता तमाशा कलावंत अनेक वेळा फड बदलितात, ह्या फडातून त्या फडात जातात, काय कारण असतं त्यांचं नेमकं?
असं काहीच कारण नसतं तमाशामध्ये. आता पूर्वीचा आणि आताचा तमाशा, हा पूर्वीच्या तमाशामध्ये कलावंत 10, 15, 20 वर्ष राहायचा.
हा.
आताचा जो कलावंत आहे तो एका वर्षामध्ये 3 तमाशे बदली करतो, एका वर्षामध्ये तो 3 तमाशे बदली करतो.
हा.
तसं पूर्वी नव्हतं, 10-10, 20-20 वर्ष.
असं का होतं? म्हणजे मानधन व्यवस्थित नसतं का, त्याला हाल अपेष्टा असतात, हा, किंवा अंतर्गत गटबाजी का असतं का तमाशाचं राजकारण?
नाही, त्याला अनेक अनेक कारण आहेत, त्याला अनेक कारण आहेत साहेब, बरं का. अंतर्गत गटबाजी असेल का किंवा बा त्या फडमालकाचं त्या कलावंतांचं पटत नसेल, काही स्टेजवर कलावंत त्या कलावंतांना पटवून घेत नसतील, अशी अनेक कारण असतात.
हा.
हा, मग मानधनामध्ये बाबा कसं समजौता करायचं काय का होतं, समजौता होतं, पण आता मला राहायचंच नाही म्हणल्यानंतर बरं, ही काय परमनंट शाखा नाही, इथं काय कुठल्या कलावंतांची PM कटत नाही किंवा असं काही फंड सर्व्हिस नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, म्हणजे समझोता नाही होत का त्यांच्यात? काय नाही, बरोबर.
ही टेम्पररी लोक.
पण एक करार असतो ना, लेखी करार.
करार एक वर्षाचा असतो.
हा, त्याच्यात काय असतं?
करार हा काही 10 वर्षाचा करार नसतो, एकच वर्षाचा करार असतो.
हा,
तेवढं वर्ष झालं, आता आता आमचा करार संपला, ह्या मालकाचा आमचा विषय संपला.
बरोबर.
आम्ही पुढे कुठं जाऊ शकतो, कुठं राहू शकतो, हे आमच्या मनावर आलं.
पण पुढल्या करारावर तुम्ही म्हणणार आम्हाला मानधन वाढून द्या, तरच आम्ही तुमच्या तमाशात येऊ शकतो.
असं काहीच नसतं. मग मालकाला परवडलं तर देईल, त्याला जर नाहीच परवडलं तर तो काय म्हणणार, बाबा माझ्याच्याने काय मिळत नाही, तुमचं तुम्ही कुठेही बघा, असंच म्हणणार ना.
मी एका तमाशा कलावंताची मुलाखत घेतली होती, त्याचा असं त्याच्यात मत आहे का सांगताना एक मानधन सांगितलं जातं, उदाहरणार्थ 10 रुपये सांगितलं जातं, देताना 7 रुपये दिलं जातं, असं काय होतं का?
नाही, अशा गोष्टी क्वचितच घडतात.
हा, मग त्याचं ते मत खोटं आहे.
अशा काय सगळ्या सगळ्या तमाशा, असं जर प्रत्येक तमाशात घडलं असतं तर तमाशे बंद पडले असते.
बंद पडले असं.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
अशा गोष्टी क्वचित तमाशामध्ये घडतात, घडत नाहीत असं मी म्हणत नाही, अशा गोष्टी घडतात हा, परंतु ते क्वचित मध्ये घडतात, काय सर्रास कुठं असं काही घडत नाही.
हम्म. हम्म. तुम्ही तमाशा क्षेत्रात अनेक वर्ष, शासनाने पण तुम्हाला पुरस्कार दिलेले आणि कुठल्या कुठल्या स्टेजवर तुम्ही तमाशे सादर केलेले आणि कोणकोणते पुरस्कार तुम्हाला मिळालेले?
मी ह्या क्षेत्रामध्ये मला आता 40 वर्ष पूर्ण होती.
हम्म.
हा, या 40 वर्षाच्या माझ्या या कलाक्षेत्राच्या अनुभवामुळं आणि माझं योगदान पाहता हा 2019मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिला जाणारा कला जीवन गौरव पुरस्कार हा फडणवीस साहेबांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये विनोद तावडेजी पालक सांस्कृतिक मंत्री होते आणि त्या सांस्कृतिक मंत्र्यांच्या हस्ते मला तो कला जीवन गौरव पुरस्कार 2019 मध्ये देण्यात आला.
हम्म. हा. सांस्कृतिक मंत्री होते. हा.
त्याच्यानंतर महाराष्ट्राची गिरीशिखरे
हा.
संयुक्त महाराष्ट्राला 60 वर्ष पूर्ण झाले म्हणून एक अमृत महोत्सवी वर्ष म्हणून त्यांनी साजरं केलं आणि त्यामध्ये महाराष्ट्राची गिरीशिखरे हा पुरस्कार त्यावेळेचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते तो मला मुंबईला त्यांच्या हस्ते महाराष्ट्राची गिरीशिखरे म्हणून आम्ही महाराष्ट्रातील 60 लोक की ज्यांचं योगदान आहे अशी 60 लोकांची निवड झाली.
हम्म.
मग तमाशा क्षेत्रातून माझी निवड झाली आणि तो महाराष्ट्र शासनाचा म्हणजे महाराष्ट्राची गिरीशिखरे हा पुरस्कार मला महाराष्ट्राची गिरीशिखरे हा पुरस्कार भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते तो मिळाला. त्याच्यानंतर ही राज्य सांस्कृतिक पुरस्कार हा विनोद तावडे साहेब यांच्या हस्ते तो मला मिळाला.
हम्म.
त्याच्यानंतर आता 2023 मध्ये हा लोकमत
हम्म. कला गुण गौरव तुमचा.
कलागौरव गुणगौरव पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर हे पुण्याचं एक फाउंडेशन आहे, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन, हा त्यांच्या हस्ते हा एक पुरस्कार मला मिळाला.
हा. आणि आणि हा पुरस्कार.
हा पुरस्कार आमच्या जामखेडची अरुण भाऊ जाधव यांची एक संस्था आहे आणि ती संस्था प्रत्येक जिल्ह्यातून एका कलाकाराची निवड करते आणि हा प्रत्येक वर्षी पुरस्कार देतो.
हा. हा.
हा पुरस्कार पेरे पाटील यांच्या हस्ते तो मला देण्यात आला. हा, असे छोटे मोठे पुरस्कार वगैरे मला मिळाले. त्याचप्रमाणे मध्यंतरी लंके साहेबांचं कोविड सेंटर होतं, त्या कोविड सेंटरमध्ये मी कार्यक्रम सादर केला.
हा. हो. हा तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पृथ्वीराज.
नाही, हा ज्यावेळेस बाबा म्हणजे पृथ्वीराज चव्हाण
पृथ्वीराज चव्हाण.
हा.
मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आमच्या तमाशा क्षेत्रात मराठी तमाशा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय संभाजीराजे जाधव आणि आमचे सगळे कलावंत वर्षा बंगल्यावर गेलो आणि त्या ठिकाणी त्यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान केला होता.
हा.
आणि आमच्या ज्या काही कलावंताच्या समस्या आहेत त्या त्यांच्या समोर आम्ही त्या मांडल्या होत्या, त्यांनी त्या मार्गी व्यवस्थित लावल्या होत्या साहेबांनी.
कुठल्या कुठल्या समस्या कलावंताच्या?
आता सध्या कलावंतांची आमची एक समस्या होती, ती आता महाराष्ट्र शासनानं मार्गी लावली.
कोणती?
ती जो काही आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ कलावंत मानधन योजना आणि त्या मानधन योजनेमध्ये अ ब क अशी श्रेणी होती.
हा.
मग अ ला 3200 रुपये मानधन.
आपलं मत आहे की मानधनाची जी श्रेणी केलेली आहे ती श्रेणी योग्य नाही का?
आम्ही खूप वर्षापासून ह्या विषयावर शासनाबरोबर आमचा वादविवाद व्हायचा, संघर्ष करायचो. अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली, मोर्चे काढले, आझाद मैदानावर उपोषणाला बसलो.
हो.
काय ही जी श्रेणी होती की अ ब क, हा मग अ ही मान्यच नव्हती आम्हाला.
हो. ही तुम्हाला मान्यच नाही.
आमचा कलावंत हा इथून तिथून सगळ्यासारखाच असं आमचं मत होतं.
सारखं का? हो.
हा, परंतु शासन त्या सातत्याने त्याच्याकडे दुर्लक्षच करायचं आणि मानधन हे तुटपुंज होतं. आज 50 वर्ष कलावंत, 50 वर्षाचा कलावंत आहे आणि त्याला जर तुम्ही महिन्याला 2200 रुपये देताय, 2200 रुपयामध्ये समजा ते दोघंच नवरा बायको इथं, हा 2200 रुपये म्हणजे तुम्हाला 70 रुपये रोज आहे. त्या 70 रुपयामध्ये त्यांचं सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उदरनिर्वाह होऊ शकतो का?
नाही.
ह्या विषयावर बी आम्ही शासनासंग खूप भांडत होतो, बोलत होतो, सातत्यानं हे प्रश्न मांडत होतो. हे अ अ ब क ही श्रेणी बंद करा आणि सरसकट आम्हा कलाकारांना तुम्ही 6000 रुपये मानधन करा, मंथली 6000 रुपये मानधन करा.
हम्म.
ह्या विषयावर आम्ही अनेक वेळा शासनाबरोबर संघर्ष केला, परंतु खऱ्या अर्थानं आता 2024 मध्ये आम्हाला न्याय मिळाला शासनाकडून. सुधीर मुनगंटीवार साहेब सांस्कृतिक मंत्री होते, त्यांनी नागपूर अधिवेशनामध्ये हा विषय मांडला. विषय मांडल्यानंतर तिथं अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी देण्यात आली आणि आता एप्रिल महिन्यापासून
सर्वात महत्वाची मागणी काय तुमची?
सर्वात महत्वाची मागणी हीच होती, आमची दुसरी काही मागणीच नाही.
की मानधनात वाढ व्हावी.
हा, बाकी घरकुल मिळते तर सगळंच मिळतंय, सगळंच मिळतंय.
मग तुमच्या गाड्यांना टोल असतोय, अनेक वेळा तुमच्या गाड्यांचा प्रवास असतोय, 4-4 5-5 गाड्या फोर व्हीलर असतात, त्याबद्दल पण तुम्ही मागणी मांडली होती ना?
हा, भरपूर मागण्या मांडल्या, पण सगळ्याच मागण्या मान्य होतात असं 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 कधीच नसतं.
नसतं.
आम्हा कलावंताची ती फडमालकाची मागणी, आमच्या गाडीला टोल नको. अरे टोल नको असं कसं? एसटीला टोल आहे महामंडळाच्या आणि तुमच्या गाड्याला टोल नको असं असं कसं काय? ही माही डिझेल, आम्हाला डिझेलचे भाव स्वस्त झाले पाहिजे, शक्य आहे का? जे शक्य नाही ते होऊ शकत नाही ना.
होऊ शकत नाही.
हा, आणि ते मागणं तरी आपल्याला कितपत पडतंय ते?
हा.
आम्हाला डिझेल स्वस्त झालं पाहिजे, हे शक्य आहे का?
नाही.
हा, आम्हाला टोल माफ झालं पाहिजे, हे शक्य आहे का? नाही ना शक्य ते.
हा.
हा.
बरोबर.
हा, आमच्या कलावंताची मागणी एक होती की आम्हाला 6,000 रुपये मानधन मिळावं, परंतु शासनानं तो मार्ग आमचा मार्गी लावला आणि आता 1 एप्रिल 2024 पासून कलावंतांना सर्व श्रेणी बंद करून महाराष्ट्र शासनानं सांस्कृतिक विभागानं 5,000 रुपये महिना चालू केला.
हा.
आभारी आहोत.
तमाशा का फड आहे, तमाशा संघटने ज्या आहेत एकंदरीत ह्या सगळ्या एक एका याच्यात काय?
नाही, आमच्या जर त्या बरं का तुम्हाला नाही नाही सांगतो मी तुम्हाला, फार कागद गोळा करण्याची संघटना आहे.
कोण आहे अध्यक्ष?
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ऊसतोड कामगाराची संघटना आहे, अनेक मजूर संघटना आहेत, परंतु आमच्या तमाशामध्ये प्रबळ अशी संघटना नाही. हा. प्रबळ अशी संघटनाच नाही आमच्या तमाशामध्ये.
हा.
नेहमी वडावडी चालू होते. शो थोडासा पुढे गेला की त्याचा पाय पाठीमागे वडायचा. हा, एकाने एक विषय मांडला की त्याने दुसराच विषय मांडायचा आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या संघटनेला खंबीर असं नेतृत्व मिळालं. अखिल भारतीय मराठी तमाशा परिषद आहे आणि त्याचे अध्यक्ष आदरणीय संभाजीराजे जाधव हे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात.
हा.
त्याच्यानंतर आमचे रघुवीर खेडकर असतील, त्याच्यानंतर आविष्कार मुळे, माझ्या पांडुरंग मुळे यांचे नातू आविष्कार मुळे, ते आता का संघटनेची काही कामं पाहतात.
हा.
त्याच्यानंतर आनंद लोकनाट्य तमाशा मंडळाचे संचालक मग मयूर भाऊ असतील, ते ह्या संघटनेचं काम पाहतात. म्हणजे अशा संघटना आहेत आणि त्या कलावंतांसाठी कुठं नाही कुठं थोडीसं शासनापुढं समस्या मांडतात.